नमस्कार मित्रांनो, आता सावकार हा आशीर्वाद बंगल्यामध्ये शिरतो आणि बघतो तर काय, समोरच सारंग आणि ऐश्वर्या असतात. सावकार आता त्यांच्यावर ओरडू लागतो आणि म्हणतो, काय तुम्हाला मुदत दिलेली लक्षात नाही आली का? आता पटकन घर खाली करायचं आणि माझ्या घरात ना बा- चालतं व्हायचं. त्यावर सारंग म्हणतो, अहो दादा थोडा वेळ थांबा, थोडी मुदत वाढवून द्या मला, मी पैशाची जुळवाजुळव करतोय. पण सावकार काही ऐकायला तयार नसतो. सावकार नसतो, आत्ताच्या आत्ता घर खाली करायचं सांगितलं ना मी, मला आता दुसरं काही ऐकायचं नाही. हे सगळा आवाजाचा प्रकार ऐकून आता अवंतिका सुद्धा बाहेर आलेली असते. अवंतिका सुद्धा बघू लागते की नेमकं काय चाललंय. तेवढ्यात सुमित्रा सुद्धा येते आणि सुमित्रा म्हणते, काय काय झालं? त्यानंतर आता हा म्हणतो, तुम्हाला दिलेली मुदत संपली, तुमच्या मुलाने माझ्याकडनं दहा करोडचं कर्ज घेतलेलं आहे आणि ते फेडलं नाही, त्यामुळे हे घर मी घेत आहे. असं बोलल्यावर सुमित्राला धक्का बसलेला असतो. आता सुमित्राची आई तिथे असते, सारंगची आजी. ती म्हणते, आमचं घर म्हणजे तुम्हाला काय कोथिंबीर वाटली का की कांदा वाटला? त्यावेळी सावकार हा आता तिच्याकडे धावून जातो. सावकार धावून गेलेला असतो. तेवढ्यात आता सारंग हा सावकाराला पकडतो आणि म्हणतो, तुमच्या लक्षात येतंय का, ती आजी आहे माझी, तिच्यावर कशाला धावून जाताय तुम्ही? आता सावकार खूपच चिडतो. आता म्हणतो, आता या बंटी बबलीला पहिलं बाहेर काढा. आणि आता त्यांना बाहेर काढत असतात. आता सावकार सगळ्यांना बाहेर काढत असतो. तेवढ्यात आता सावकार पुढे जातो आणि सुमित्राचा हात पकडतो. त्यावेळी अवंतिका म्हणते, तुम्ही आम्हा बायकांना असा हात नाही लावू शकत. त्यावेळी सावकार म्हणतो, काय बोलली तू? ही काही भरपूर बोलते, हिला पहिलं बाहेर काढा. आता सावकार तिला सुद्धा बाहेर काढत असतो. आता सावकार सुमित्रा आणि अवंतिकाला बाहेर काढत असतो. नाना सुद्धा बाहेर काढायची वेळ आलेली असते. तेवढ्यात गुलाब पळत पळत आता ऋषिकेशकडे जातो आणि म्हणतो, ऋषिकेश दादा, जे सगळं काही झालं ना ते विसरा आणि आता पहिल्यांदा आपल्या घरासाठी धावत चला. ऋषिकेशला सगळा प्रकार घडलेला हा गुलाब सांगतो. ऋषिकेशच्या आता पटकन सगळंच लक्षात येतं, कसं नानांनी जानकीकडे हात दाखवलं होतं, कसं सुमित्रा बोलली होती, हे सगळं आता ऋषिकेशला आठवलेलं असतं. त्यामुळे ऋषिकेश मनात विचार करत असतो, जी वेळ आमच्यावर आली तीच वेळ आज त्यांच्यावर आलेली आहे. आता सावकार अतिच करत असतो, घरातील सामान बाहेर फेकायला लागलेला असतो आणि आता तो सुमित्रा आणि अवंतिकाला घराबाहेर काढत असतो. सावकाराने लकटलेल्या सुमित्राला आता ऋषिकेश पकडतो आणि सावकारावर धावून जातो. आता सावकाराची गचंडी पकडणार आणि सावकाराला तुडवणार. तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि म्हणतात, थांबा थांबा, काही मारपीट करू नका. अहो मारपीट करायची गरज नाही, सगळ्या लीगल पेपरनुसार आम्हाला एवढंच कळलेलं आहे, ह्या बंगल्याचा आज लिलाव होणं गरजेचं आहे आणि लिलाव आता होणारच. असं बोलल्यानंतर आता लिलावाला सुरुवात होते. पोलीस लिलावाला तिथे उभे असतात.
काही करोडोने लिलावाचा सुरू होते आणि दहा करोड ही रक्कम लिलावात ठरते. दहा करोड एक, दहा करोड दोन बोललं जातं. आता नाना डोक्याला हात लावून बसलेले असतात. आता पुढचा शब्द बोलणार तेवढ्यात तिथे जानकीची एंट्री होते आणि जानकी ओरडते, थांबा, लिलाव नाही करू शकत. ते ऐकल्यावर सगळेच हादरतात. सगळेच म्हणतात, काय लिलाव नाही करू शकत, तू कोण बोलणार? त्यावेळी जानकी बोलते, मीच बोलणार, मी मालकीण आहे घराची. ते ऐकल्यावर सगळेच हादरतात. त्यानंतर सावकार म्हणतो, तू कोण मालकीण? मालक तर हे दोघं होते, ह्या दोघांनी हे घर गहाण ठेवलेलं आहे. जानकी म्हणते, ते आम्हाला काही सांगायचं नाही, ह्या घराची अधिकृत मालकीण मी आहे. ते ऐकल्यावर सावकार आता रडायला लागतो. सावकार म्हणतो, पेपर दाखवा. पेपर बघितल्यावर आता सावकार रडत असतो. आता ऐश्वर्या आणि सारंगला धक्के मारून घराच्या बाहेर काढलं जातं आणि परत सगळे रणदिवे परिवार घरात जातात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.